नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. गाव ते देश पातळीपर्यंत भाजपची सत्ता. भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शिर्डीमध्ये झालेल्या भाजपच्या महाविजय अधिवेशनामध्ये कार्यकर्त्यांना हा संदेश दिला. खरं तर भाजपची या दिशेने वाटचाल गेली अनेक वर्ष सुरू आहे. एकेका राज्यामध्ये सत्ता मिळवायची आणि ती टिकवायची हा प्रयोग भाजपने अत्यंत यशस्वीपणे केलेला आहे. सुरुवात झाली गुजरातपासून, नंतर या यादीमध्ये भर पडली मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, आसाम, हरियाणा आदी राज्यांची. इथल्या विरोधकांचा सुपडा साफ झाला. आता लवकरच महाराष्ट्राची सुद्धा या यादीमध्ये भर पडेल अशी दाट शक्यता आहे. महाराष्ट्राच्या जनतेने ठाकरे पवारांच्या दगाबाज राजकारणाला वीस फूट खाली गाडलं अशा प्रकारचा दावा अमित शहा यांनी याच महाविजय अधिवेशनामध्ये केला. आता जे वीस फूट खाली गाडलं गेलं आहे ते वर कसं काय येईल, परंतु अजून काहीतरी असं आहे जे वीस फूट खाली गाडण्याची गरज आहे. काँग्रेस आणि भाजपा हे देशातले दोन प्रमुख राष्ट्रीय पक्ष आहेत, परंतु या दोन्ही पक्षाच्या राजकारणामध्ये मूलभूत फरक आहे. काँग्रेसने एका निवडणुकीमध्ये एक राज्य जिंकलं तर पुढच्या निवडणुकीमध्ये ते टिकेलच याची कोणतीही गॅरंटी नाही आहे. भाजपचं मात्र असं नाही आहे. भाजपने अनेक राज्य जिंकलीसुद्धा आणि टिकवलीसुद्धा. भाजपकडे गुजरात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आहे. उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमध्ये हाच ट्रेंड भाजपने निर्माण केलेला आहे. महाराष्ट्र मात्र त्या दृष्टीने अत्यंत कठीण राज्य होतं, कारण महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा गुजरात पॅटर्न निर्माण होताना दिसतोय. शिर्डीतल्या अधिवेशनामध्ये अमित शहा यांनी शरद पवारांच्या दगाबाजीच्या राजकारणावर जबरदस्त टीका केली. उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा त्यांनी दगाबाज असल्याचा आरोप केला. महाराष्ट्रामध्ये हे दगाबाजीचं राजकारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून सुरू आहे. हे खूप मोठं पाप आहे आणि महाविकास आघाडी स्थापन करताना शरद पवारांनी पुन्हा एकदा तेच पाप केलं. उद्धव ठाकरेंनी सुद्धा भाजपशी दगाफटका केला, परंतु त्याच्यापेक्षा एक मोठं पाप केलं आणि ते पाप म्हणजे या राज्यावर, मविआच्या राज्यामध्ये स्थगिती आणि युटर्नचं बालंट आलं आणि हे पाप दगाफटक्याच्या राजकारणापेक्षा जास्त गंभीर आहे. शरद पवार हे तसे उद्योगाभिमुख नेते म्हणून ओळखले जातात. बजाज, गोयंका अशा अनेक उद्योगपतींशी त्यांचे व्यक्तिगत संबंध आहेत. महाविकास आघाडीच्या सत्ता काळामध्ये काँग्रेस नेते Rahul Gandhi हे वारंवार उद्योगपती गौतम अदानी यांना लक्ष्य करत होते. तेव्हाही शरद पवारांनी गौतम अदानी यांची पाठराखण केली, त्यांची बाजू सतत उचलून धरली. परंतु त्याच महाविकास आघाडीच्या सत्ता काळामध्ये महाराष्ट्राची जी एक उद्योग अनुकूल अशी प्रतिमा आहे त्या प्रतिमेचं लोणचं घालण्यात आलं. यात मुख्य भूमिका मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची असली तरी त्यामध्ये सरकारचे रिमोट कंट्रोल म्हणून घेणाऱ्या शरद पवारांच्या मौनाचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर सलग तीन टर्म महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार होतं.
आणि त्यापैकी दहा वर्ष केंद्रामध्ये सुद्धा यू पी एचं सरकार होतं. परंतु या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मेट्रोचा, रेल्वेचा, रस्त्यांचा कितपत विकास झाला, पायाभूत सुविधांचं जाळं कितपत भक्कम झालं, पायाभूत सुविधांच्या बाबतीत प्रचंड मोठं कल्पना दारिद्र्य दिसत होतं. त्रिपुरा आणि पश्चिम बंगाल या दोन राज्यांमध्ये डाव्यांनी प्रदीर्घकाळ सत्ता राबवली. मोठी राजकीय स्थिरता या दोन्ही राज्यांना लाभली, परंतु या राजकीय स्थिरतेचा या दोन्ही राज्यांना काडीचाही फायदा झाला नाही. त्याचं कारण विकासाभिमुख आणि उद्योगाभिमुख दृष्टिकोनाचा अभाव. त्यामुळे डाव्यांच्या सत्ता काळामध्ये या दोन्ही राज्यांना भिकेचे डोहाळे लागले होते. या राज्यामध्ये फक्त अराजक आणि दारिद्र्य वाढलं. मविआच्या सत्ता काळामध्ये सुद्धा महाराष्ट्र त्याच मार्गाने पुढे जात होता. इथेच भाजपचं वेगळेपण दिसतं. ज्या ज्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार आहे त्या राज्यांमध्ये भाजपने राजकीय स्थिरतेला विकासाची जोड दिली. इथे स्थिरता आणि विकास हातात हात घालून चालताना दिसतात. नितीश कुमार मुख्यमंत्री असलेल्या बिहारचा सुद्धा याच्यामध्ये आपण समावेश करू शकतो. नितीश कुमार यांच्या पलटूगिरीमुळे काही काळ बिहारमध्ये राजद आणि काँग्रेसचं सुद्धा सरकार होतं, मुख्यमंत्री नितीश कुमारच होते. परंतु प्रदीर्घ काळ या राज्यामध्ये भाजप आणि जदयूची सत्ता असल्यामुळे बिहारसारखं बिमारू राज्यसुद्धा विकासाच्या वाटेवर पुढे गेलं. औद्योगिक धोरणं प्रभावी असली तर राज्यामध्ये काय चमत्कार घडू शकतात याचं उदाहरण गुजरातमध्ये आपण पाहू शकतो. सिंगूरमध्ये टाटा नॅनोचा प्रकल्प येत होता. सिंगूर पश्चिम बंगालमध्ये आहे आणि स्थानिक जनतेने आंदोलन केल्यामुळे आणि सरकारने अप्रत्यक्षरित्या मोर्चा घातल्यामुळे हा प्रकल्प टाटाला तिथून हलवावा लागला. हा प्रकल्प कुठे हलवणार हा प्रश्न टाटा यांच्यासमोर होता. नरेंद्र मोदी तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्यांनी टाटाला प्रस्ताव दिला. त्यांनी आमच्या राज्यात या अशा प्रकारचं आमंत्रण दिलं. टाटाला एक हजार एकर जमिनीची गरज होती. टाटाने आपली गरज गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना सांगितली. नरेंद्र मोदी यांनी फक्त चार दिवसामध्ये टाटाला ही जमीन देऊ केली. त्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात काय चित्र आहे ते आपण बघू. गेल्या पंचवीस वर्षापैकी साडेसतरा वर्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवर आहे. त्यापैकी अडीच वर्ष शिवसेनासुद्धा त्यांच्यासोबत होती. एकाच पक्षाचा वर्चस्व नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थानिक निर्माण झाले आणि या संस्थानिकांनी ठिकठिकाणी आपले टोलनाके उभे केले. येथे टोल दिल्याशिवाय कोणतीही कंपनी काहीही करू शकत नाही, कोणीही चार पावलंसुद्धा पुढे जाऊ शकत नाही. बीडची सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. बीडची काय परिस्थिती आहे? राज्यामध्ये मुख्यमंत्री कोणी असो, बीडमध्ये हुकूमत चालते ती आकाची. इथे जर एखाद्याला कंपनी सुरू करायची आहे तर आकाला टोल द्यावा लागतो. इथे जर शेतकऱ्याला एखाद्या योजनेचा फायदा घ्यायचा आहे तर त्यालासुद्धा टोल द्यावा लागतो. इथे तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्हाला टोल दिल्याशिवाय पुढे जाता येत नाही. इथे तुम्हाला सरकारी कंत्राटं जरी मिळवायची असतील तरी टोल द्यावा लागतो. इथे टोलनाक्यांचे जे सूत्रधार आहेत त्यांच्याच हातात दोन नंबरचे धंदेसुद्धा आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे टोलनाके निर्माण झाले. सगळ्यात मोठा टोलनाका कलानगरमध्ये होता आणि या सरकारच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की ते रत्नागिरी रिफायनरीचा प्रकल्प होऊ शकला नाही, इथे जैतापूर अणुऊर्जेचा प्रकल्प पुढे सरकू शकला नाही, कारण या प्रकल्पांना मुळात जागाच मिळाली नाही. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होती. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जर पुन्हा महाविकास आघाडीची सत्ता आली असती तर वाढवण बंदरासारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबाबत सुद्धा हेच झालं असतं. आज वाढवण बंदराचा प्रकल्प जो हजारो रोजगार निर्माण करणार आहे त्या प्रकल्पाला सुद्धा बत्ती लावण्यात आली असती, युटर्न घेण्यात आला असता, स्थगिती देण्यात आली असती. महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता यायला, भाजपचा मुख्यमंत्री व्हायला दोन हजार चौदा हे साल उजाडावं लागलं. गेल्या दहा वर्षाचा जर आपण विचार केला तर गेल्या दहा वर्षामध्ये सुमारे साडेसात वर्ष भाजप सत्तेवर आहे आणि या काळामध्ये पायाभूत सुविधांच्या क्षेत्रामध्ये आपल्याला चमत्कार झालेला दिसतो. रेल्वेचं जाळं असो, मेट्रोचं जाळं असो किंवा महामार्गाचं जाळं, या सगळ्याच बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली आहे, विकास झालेला आपल्याला दिसतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून गुजरात भाजपाकडे आहे आणि या काळामध्ये गुजरातमध्ये विकासाच्या प्रक्रियेला प्रचंड मोठी गती आलेली दिसते. उद्योगांची प्रचंड मोठी घोडदौड सुरू आहे. आता आपण असं म्हणाल की गुजरात्यांच्या डी एन एमध्ये उद्योग असतो, व्यवसाय असतो, धंदा असतो, त्यामुळे कदाचित गुजरातची प्रगती झाली असेल. परंतु तुम्ही उत्तर प्रदेशचं उदाहरण बघू शकता. उत्तर प्रदेशमध्ये जेव्हापासून योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झालेले आहेत तेव्हापासून उत्तर प्रदेशचं चित्र बदललं आहे. मुळात विकासासाठी तुम्हाला कायदा सुव्यवस्थेचं राज्य लागतं. आज तिथे कायदा सुव्यवस्थासुद्धा आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूकसुद्धा येते. गुजरात असो किंवा उत्तर प्रदेश, या दोन्ही राज्यांनी सगळ्यात पहिलं जर काम कोणतं केलं असेल तर ते म्हणजे संस्थानिकांचे टोलनाके त्यांनी मोडीत काढले, उद्ध्वस्त केले, खालसा गेले. या टोलनाक्यांवर या राज्यांच्या प्रमुखांनी बुलडोजर चालवले आणि त्याच्यामुळे उद्योगासाठी इथे कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही आहे. कोणीही तुमच्याकडे खंडणी मागत नाही आणि त्याच्यामुळे इथे जे वातावरण आहे ते उद्योग अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. भाजपचं सरकार आल्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये धार्मिक पर्यटनाला चांगली गती मिळाली. कोट्यवधी रुपये श्री राम जन्मभूमीचं दर्शन करण्यासाठी अयोध्येमध्ये जात आहेत, तिथे रामललांचं दर्शन घेत आहेत, काशी कॉरिडॉरला भेट देत आहेत आणि या धार्मिक पर्यटनामुळे तिथे हजारोच्या संख्येने रोजगार निर्माण झालेले आहेत आणि कोट्यवधी रुपयाचा महसूल राज्य सरकारला मिळतो आहे. आता तिथे कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपासून हा कुंभमेळा सुरू झालेला आहे आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने सुद्धा इथे मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत आणि या पर्यटकांच्या माध्यमातून उत्तर प्रदेश सरकारला खूप मोठा महसूल मिळतो आहे. एखाद्या पक्षाने एखाद्या राज्यामध्ये किती काळ सत्ता राबवली हे महत्त्वाचं आहेच, परंतु ही सत्ता राबवताना सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्या सत्तेने किती फरक घडवला, सर्वसामान्य माणसाचं जीवन किती सहज, सुलभ आणि सुखी केलं, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
आता गुजरातप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा भाजप प्रदीर्घकाळ सत्ता राबवेल अशा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यामुळेच जे भाजपचे विरोधक होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विरोधक होते, ते विरोधक अलीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती पिंगा घालताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये विकासाची दृष्टी निश्चितपणे आहे. जेव्हा जेव्हा त्यांच्या हातामध्ये सत्ता होती तेव्हा त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाला एक प्रचंड मोठी गती दिलेली आहे. त्यामुळे भाजपच्या सत्तेमध्ये विकास होईलच. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र खूप मोठी प्रगती करेल याच्याबाबत कोणाच्याही मनामध्ये संशय नाही आहे. परंतु एक गोष्ट मात्र झाली पाहिजे आणि ही महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. ठिकठिकाणी हे जे संस्थानिकांचे टोलनाके निर्माण झालेले आहेत, बीडचं उदाहरण सगळ्यात ताजं आहे. या टोल नाक्यांवर देवेंद्र फडणवीस यांनी बुलडोजर चालवला पाहिजे, हे टोलनाके उद्ध्वस्त केले पाहिजेत, तरच राज्यामध्ये जी राजकीय स्थिरता आहे, जो विकास होतोय त्याला काहीतरी अर्थ उरेल आणि सर्वसामान्यांना खूप मोठा दिलासा मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.